अबेले काय झुम्मर, महाबीन शिवलाल भाऊले म्हटलं काही झालं नाही पाहिजे काय, नाही तर म्हणलं हाय म्हणलं तू यावर चांगली आपत.
अबे लेका झबऱ्या तोंडातून मला चांगले शब्द काढणारे बाबा. हा मला फसवायचा का तुले? चांगलं बोललं.
अबे लेका झुम्मर, मी कायले फसू रे बाबा तुले, मी तुले चांगल्यासाठी सांगू राहिलो आहे का शिवलाल भाऊले म्हणलं काही झाले नाही पाहिजे कमी जास्त, जर कमी जास्त झालं ना तर तू यावर आपत येणारच आहे म्हणलं ते, म्हणून म्हणून राहिलो का तुले मी.
अबे लेका झुम्मर jabru, हे तर ॲम्ब्युलन्सचा आवाज बी येऊ राहिलाय तो. टुई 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 करत ॲम्ब्युलन्स येऊ राहिली का? हा मला वाटते शिवलाल भाऊलेच न्यायला येऊ राहिली ॲम्ब्युलन्स.
अबे लेका मारते, आता आपल्या गावामध्ये सिरियस कोण झालाय, बिमार कोण आहे? हा शिवलाल भाऊच आहे ना, मग त्याच्यासाठी म्हणलं ॲम्ब्युलन्स नाही येईन तर येईन कोणासाठी ले का? शिवलाल भाऊसाठी म्हणलं ॲम्ब्युलन्स येऊ राहिले का? अरे भाऊ तुमच्या गावामध्ये कोणता सिरियस पेशंट आहे का रे बाबा? ऍक्सिडेंट फॅक्सिडेंट झालेला, सरपंच साहेबाचा फोन आला होता तुमच्या गावावरून का भकासपूरून गावामध्ये बाबा एक सिरियस पेशंट आहे तर इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स पाहिजे म्हणून, आहे का कोणी सिरियस पेशंट आहे का?
हो म्हटलं भाऊ आमच्या गावामध्ये सिरियस पेशंट आहे म्हटलं, ते चौकामध्ये आणून ठेवला देईल, लवकरात लवकर म्हणलं ॲम्ब्युलन्स मध्ये टाका देईल ना, घेऊन जा मला मेडिकल मध्ये, जा मला लवकर.
हो म्हटलं ॲम्ब्युलन्स आले भाऊ, सिरियस पेशंट आहे म्हटलं आमच्या गावामध्ये, त्या चौकामध्ये आणून ठेवला त्याले, ते जर एका घंट्यामध्ये मेडिकलमध्ये पोहोचले नाही तर बिलकुल मला ते वरता जाते, म्हणून म्हणतो लवकर टाका ॲम्ब्युलन्समध्ये आणि घेऊन जा लवकर.
जा म्हटलं ॲम्ब्युलन्स आले भाऊ लवकर जा, नाही तर काही खरं नाही म्हटलं त्या माणसाचं, सिरियस आहे खूप, जा लवकर घेऊन.
झाल्याच नाही का म्हणलं तुमच्या गोष्टी? टाका ना लवकर पेशंट ले ॲम्ब्युलन्स म्हणून टाका ना, तुम्ही तर फोनवर सांगे ना इमर्जन्सी पेशंट आहे म्हणून. हा टाका ना मग आता लवकर, गोष्टी मग होत राहील तुमच्या, टाका लवकर.
हो ठीक आहे टाकतो म्हणलं. बबन माऊली एक काम करा तुम्ही शिवलाल उचला न टाका म्हणलं ॲम्ब्युलन्समध्ये, हा घ्या लवकर. बघा शांताराम भाऊ या बेड सुद्धा म्हणलं शिवलाल भाऊले टाकायचा का अंदर ॲम्ब्युलन्समध्ये? बेड राहू द्या आता ना शिवलाल भाऊले डायरेक्ट म्हणलं ॲम्ब्युलन्समध्ये टाकायचं. अबे लेका बबन बेड नाही टाकायचा म्हणलं ॲम्ब्युलन्समध्ये, फक्त शिवलालले उचला आणि ॲम्ब्युलन्समध्ये घाला, तेथच म्हणलं ॲम्ब्युलन्समध्ये बेड राहते, घ्या म्हणलं लवकर उचला. ठीक आहे शांताराम भाऊ उचलतो म्हणलं. माऊली मी काय म्हणतो, तू म्हणलं शिवलाल भाऊले पायाकडून उचल, मी डोक्याकडून उचलतो, ठीक आहे? आणि टाक म्हणलं ॲम्ब्युलन्समध्ये, चल लवकर.
म्हणलं बबन भाऊ चल म्हणलं टाकून दे म्हणलं ॲम्ब्युलन्समध्ये शिवलाल बोलया, चल लवकर.
मंगलाबाई तू काही टेन्शन घेऊ नको आता, आता डायरेक्ट म्हणलं हे ॲम्ब्युलन्स मेडिकलमध्येच थांबते नागपूरले, ठीक आहे?
शांताराम भाऊ सरपंच साहेब तुम्ही नाही येत का म्हणलं नागपूरला मेडिकलमध्ये? हा मला काहीच नाही समजत म्हणलं तिथं, आता या भूषणला नाही समजत तर मला नाही समजत, तर चला ना म्हणलं तुम्ही या ना.
अहो मंगलाबाई आम्ही येतो म्हणलं तुझ्या ॲम्ब्युलन्सच्याच मागं, ॲम्ब्युलन्स म्हणलं पोहोचत नाही तर आम्ही म्हणलं तुझ्या मागच येतो. मंगलाबाई भूषण तुम्ही लढू नका म्हणलं, तुमच्या पाठीशी म्हणलं आम्ही दोघं आहे, शांताराम भाऊ ना सरपंच साहेब, आम्ही येतोच म्हणलं तुमच्या ॲम्ब्युलन्सच्या मागं मेडिकलमध्ये, ना काही लागलं तर आम्ही आहेच तिथं.
ठीक आहे म्हटलं शांताराम भाऊ तुम्ही येऊ राहिले काही टेन्शन नाही म्हणलं आम्हाला आता.
जाऊ द्या म्हणलं ॲम्ब्युलन्स आले भाऊ, जाऊ द्या म्हणलं ॲम्ब्युलन्स.
चालतं का मग सरपंच साहेब, आता ॲम्ब्युलन्स तर निघालीच आहे, आता आपण बी निघून जाऊ ना गाडीनं. ठीक आहे शांताराम भाऊ, आता निघायचं लागणच ना, आता काय करता आता, आता आपल्याच गावातला माणूस होईन तो, चाल मग आता. बघा शांताराम भाऊ, आम्ही नाही येऊ का म्हणलं दोघं जण, माऊलीन मी? हा तुम्ही त्याचा का दोघं? हे काम तो बाबा, आता एवढ्या जणांचं काही काम नाही आहे तिथं. हा आता ॲम्ब्युलन्स तर गेलीच आहे, आता या सरपंच साहेबने मी चालले जातो मला गाडी घेऊन. आता काय आहे तिथं प्रोसेस, डॉक्टर काय सांगते आणि काय नाही, तर मग उद्या म्हणलं फोन करून सांगतोच तुम्हाला, मग येऊन जाता म्हणलं भेट घ्यायला. ठीक आहे शांताराम भाऊ, जा म्हणलं तुम्ही दोघं न तिथं म्हणलं नागपूरमध्ये मेडिकलमध्ये पोहोचले का तसं म्हणलं फोन करता आम्हाला, अं, काय हालचाल चालू आहे तिथं, हा डॉक्टर काय म्हणते काय नाही तर असं फोन करता म्हणलं. चांगला बाई भूषण, आता तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आता पोहोचलो म्हणलं आपण नागपूरच्या मेडिकलमध्ये, आता फक्त इथून म्हणलं अंदर नेणं आहे, डॉक्टरला दाखवणं आहे शिवलालले.
चाललं मग शांताराम भाऊ, हा दाखवून देऊ ना अंदर नेऊन. आता इथं म्हणलं वॉर्ड बॉय नर्स वर्स कोण नाही का येईल आले?
बंगला बाई हे गव्हर्नमेंट हॉस्पिटल होय बाबा, मेडिकल होय ना नागपूरचं. इथं म्हणलं कोणी कोणाकडे लक्ष देत नाही, इथं आपलं आपल्यालाच पाहा लागते. म्हणून म्हणलं स्वतःच म्हणलं शिवलालले घेऊन जाऊ अंदर आणि डॉक्टर साहेबाला दाखवून देऊ.
ठीक आहे म्हटलं शांताराम भाऊ, करा म्हटलं तुमच्या मनानं, आम्हाला काही समजत नाहीये. हा तुम्हाला जसं वाटते तसं करा म्हटलं.
हे काय म्हणतो सरपंच साहेब, आता इथं म्हणलं वॉर्ड बॉय नाही, नर्स नाही, काहीच नाही, इथं म्हणलं आपल्यालाच न्यायला लागते शिवलाले अंदर. तर चालता का म्हणलं आता घेऊन?
हो का शांताराम काका, माय बी इथं म्हणलं एवढं मोठं मेडिकल आहे नागपूरचं, इथं म्हणलं वॉर्ड बॉय फॉर्ड बॉय म्हणलं पेशंटला न्यायला राहत नाही का? राहते ना, मग अंदर जाऊन म्हणलं बोलू का ते?
अबेले काय जबरे आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे मेडिकल हा, तू अंदर केव्हा जाशील, वॉर्ड बॉयला केव्हा आणशील, तू केव्हा नेईन, हा तोही रंगदारी करून ना, म्हणून म्हणतो आपले कामं आपणच करून टाकू, चाल लवकर घेऊन. ठीक आहे म्हटलं शांताराम भाऊ, गोष्ट की बरोबर आहे तुझी वाली. हा आता इथे वॉर्ड बॉय केव्हा येईन केव्हा नेईन म्हणलं शिवलालले, त्याच्यापेक्षा म्हणलं आपणच म्हणलं स्वतः घेऊन जाऊ म्हणलं दोघं जण. हा तू म्हणलं समोरून पकड, मी म्हणलं मागून पकडतो, न जबऱ्या तू म्हणता पकडतो. हो म्हटलं सरपंच साहेब, आपल्याला तसंच करावं लागते आता. आता काही वाट बॉयच्या भरोश्यावर काही राहून फायदा नाही आहे, तर तुम्ही ह्या साईडनं पकडा, मी त्या साईडनं पकडतो आणि झबऱ्या मधात पकडते. चला मग आता घेऊन चला, चला लवकर. का झालं पेशंटले? हा डोक्याला कसा का मार बसला एवढा? हो डॉक्टर साहेब, पेशंट म्हणलं बकऱ्या घेऊन गेला होता चाराले, तिकडं काय झालं म्हणलं पेशंट सोबत काय नाही, कोणा मारलं का, कोणानं म्हणलं गाडीने ठोस दिली का, तेवढं काही कोणाला माहीत नाही, पण डोक्याला म्हणलं जास्त मार होता, आता माहीत नाही बेहोशच आहे तेव्हापासून.
अहो डॉक्टर साहेब तुम्ही एक काम करा ना हो. चेक करून पहा ना थोडीशी म्हणलं इथं डोळे बोळे व्यवस्थ व्यवस्थ आहे का तर हा चेक तर करून पहा तुम्ही. हो ठीक आहे ठीक आहे चेक करून पाहतो. असं काय झालं हो डॉक्टर साहेब तुम्ही ना म्हणलं एखादा म्हण तोंड न डोळेच म्हणलं तिरपे करून टाकले, काही झालं आहे का? अहो काय झालं म्हणलं डॉक्टर साहेब, एखादा म्हणा तुमचं तोंड न डोळे म्हणलं मोठे मोठे होऊन गेले होते, असं काय झालं म्हणलं पेशंट सोबत? अहो आता तुम्हाला काय सांगू, पेशंटला एवढा मार बसला म्हणलं डोक्याले का खूपच. पेशंट जर होसात आला का तो डायरेक्ट म्हणलं पागलच होते, इथून म्हणलं पळूनच जाते. अहो काय गोष्ट करू राहिले हो डॉक्टर साहेब, पेशंट डायरेक्ट म्हणलं होसात आल्यावर पागलच होऊन जाईन का, इथून उठून पळून जाईन का? अहो हो म्हणलं बाबाजी, पेशंट म्हणलं जसा होसात आला तसा म्हणलं त्याची मेंटॅलिटी खराब होऊन जाईन, पुरा पागल होऊन जाईन पेशंट, इथून पळून जाईन म्हणलं उठून. अहो डॉक्टर साहेब त्याच्यासाठी म्हणलं काही उपाय असेल ना हो? हा आपल्याकडे इलाज असेल ना कोणता नाही कोणता? हो इलाज म्हणलं याचा एकच आहे, डायरेक्ट म्हणलं इमर्जन्सी ऑपरेशन करावं लागते. हा सांगा तुम्ही आता करायचं ऑपरेशन का नाही करायचं आहे? करा ना हो डॉक्टर साहेब मग ऑपरेशन करा ना आता, त्याच्यानं ऑपरेशन जर दुरुस्त होत असेल पेशंट तर मग करा ना मग ऑपरेशन, कोणाला विचारू राहिले तुम्ही? अहो बाबाजी जर तुम्हाला पेशंटले वाचवायचं असेल ना पेशंटच्या डोक्याचं जर ऑपरेशन करायचं असेल तर ह्या मेडिकलमध्ये एवढा काही खास डॉक्टर आहे नाही, तर तुम्हाला प्रायव्हेटमधून एक डॉक्टर बोलवावा लागेल चांगला जर पेशंटले वाचवायचं असेल तर. अहो डॉक्टर साहेब तुमचं एवढं मोठं मेडिकल आहे, ह्या मेडिकलमध्ये एकही डॉक्टर चांगला नाही का डोक्याचं ऑपरेशन करायले? हा एकही डॉक्टर नाही का? अहो हाय म्हणलं मेडिकलमध्ये डोक्याचे डॉक्टर आहे ऑपरेशन करणारे, पण कसं आहे कदाचित जर समजा अनसक्सेस जर ऑपरेशन झालं ना तुमच्या पेशंटला जर काही कमी जास्त झालं तर मग किती जीव आहे, म्हणून म्हणतो पैशाकडे काही पाहू नका तुम्ही, चांगला म्हणलं प्रायव्हेटमधून डॉक्टर आणून घ्या ऑपरेशन करायला. हो सरपंच साहेब मग कसं करता आता? डॉक्टर आहे म्हणते डोक्याचा इथं मेडिकलमध्ये, पण तेवढं काही खास आहे नाही म्हणते, मग आपल्याला प्रायव्हेटमधून बोलावं लागेल म्हणते डॉक्टर साहेब म्हणते असे. अगं आपण शांताराम भाऊ चांगला डॉक्टर जर आणतो म्हणलं डोक्याचा जर ऑपरेशन करायले तर पाच सहा लाख रुपये खर्च येते. हा मग कसं करता आता?
तर कसं करायचं म्हणजे विचारच आला ना माणसा मग.
शांताराम काका मी काय म्हणतो, ह्या लपड्यात काही पडू नको तू. मेडिकल म्हणल्या डॉक्टरला ऑपरेशन करायला लावून दे. हा रिस्क काही जास्त घेऊन काही फायदा नाही. मी काय म्हणतो डॉक्टर साहेब, आता एवढं काही पैसा आहे नाही म्हणलं आमच्यापाशी, तर तुमच्या मेडिकलमध्ये जो म्हणलं डोक्याचं ऑपरेशन करते त्या डॉक्टरला तुम्ही सांगून द्या ना, ऑपरेशन करून घ्या.
ठीक आहे बाबाजी, आमच्या मेडिकलमध्ये म्हटलं एक दोन सिनियर डॉक्टर आहे डोक्याचं ऑपरेशन करणारे, त्याच्यातून म्हणलं एकाले सांगून देतो. म्हटलं डॉक्टर साहेब उद्या म्हटलं एक चांगला डॉक्टर सांगून द्या म्हटलं ऑपरेशन करायले, तर ऑपरेशन केव्हा आहे मग? बाबाजी ऑपरेशन उद्या सकाळी दहा वाजता. काय म्हणलं डॉक्टर साहेब, चला म्हणलं पेशंटला घेऊन चला म्हणलं अंदर, सलाईन वलाईन लावून देतो म्हणलं पेशंटले, चला घेऊन. अहो डॉक्टर साहेब तुमच्या मेडिकलमध्ये म्हणलं वॉर्ड बॉय फॉर्ड बॉय नाही का पेशंटले न्यासाठी, आम्हालाच न्याय लागेल बाबा. हो बाबाजी आता वॉर्ड बॉय गेली म्हणलं दुसऱ्या पेशंटले घेऊन, आता तेव्हा म्हणतो म्हणलं वॉर्ड बॉय येत पण पेशंटले इथंच ठेवता का, त्याच्यापेक्षा म्हणलं दोन मिनिटाचं काम आहे, हा अंदर घेऊन चला पेशंटले, चला लवकर. ठीक आहे डॉक्टर साहेब, चला हो सरपंच साहेब, jabru घ्या बरं शिवलाल अंदर घ्या बरं. मी का म्हणतो मंगलाबाई, आता डॉक्टर साहेबानं शिवलालले दोन सलाईना न दोन इंजेक्शन दिले आहे न, सलाईन जर खतम झाली तर नर्स आहे म्हणलं तिकडं साईडनं बसून त्याला सांगतो का सलाईन खतम झाली आहे बा, नवीन सलाईन द्या म्हणून.
शांताराम भाऊ, सरपंच साहेब ना jabru, तुम्ही नाही राहत का म्हणलं इथं आमच्यासोबत?
अहो मंगलाबाई, आलो ना म्हणलं शिवलाल सोबत मेडिकलपर्यंत, हा? भरती करून दिलं, सलाईना लावायला लावल्या डॉक्टर साहेबाले, डॉक्टर साहेबाला सगळं बरोबर सांगितलं बी. अजून काय पाहिजे? आता कोणतं काम आहे आमचं इथं?
आता आपण शांताराम भाऊ, मी कधी आली नाही म्हणलं मेडिकलमध्ये, ना मला काही समजतही नाही इथं औषध कुठं भेटते, कुठून आणायला लागते औषध, नर्साला कुठून बोलवा लागते. हा, आता मला काय समजणार आहे? या लहानशा पोराला मला भुसण्याला काय समजन?
अहो मंगलाबाई, तुले म्हणलं काहीच आणायची गरज नाही म्हणलं बाहेरून. तुले ना दवाई आणायला लागत ना डॉक्टर साहेबाला बोलावं लागत. इथं म्हणलं नर्सा बसून आहे म्हणलं साईडनं, तिच्यापाशी जायचं, तिला सांगायचं का असं असं झालं आहे म्हणा, ते बरोबर करते मग.
काय म्हणलं शांताराम भाऊ, आता तुम्ही थांबूच नाही राहिले, आता जा म्हणलं.
अहो मंगलाबाई, आमचं म्हणलं तिघाचं काही काम नाही इथं आता. शिवलालले म्हणलं भरती करून दिलं ना, आता म्हणलं इथं जर आम्ही जर राहिलो, जेवणाची अडचण, पाणी प्यायची अडचण, बाथरूमला जायची अडचण, हा जिथे तिथं म्हणलं अडचणच अडचण राहील. त्याच्यापेक्षा म्हणलं आम्ही उद्या येतो म्हणलं सकाळी दहा वाजेपर्यंत, काही टेन्शन घेऊ नको. ऑपरेशनच्या पहिलं म्हणलं आम्ही पोहोचतो इथं. हो म्हटलं मंगलाबाई, उद्या दहा वाजता म्हणलं सकाळी शिवलालचं ऑपरेशन आहे की नाही, तर उद्या म्हणलं साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही इथं म्हणलं मेडिकलमध्ये पोहोचून जातो, काही टेन्शन घेऊ नको तू.
ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, ठीक आहे ठीक आहे. तर उद्या म्हणलं सकाळी तुम्ही दहा वाजेपर्यंत पोहोचू राहिले नाही तर नक्की.
हो का मंगलाबाई, येतो म्हणलं नाटून ना, हा दहा वाजेपर्यंत बिलकुल म्हणलं टस होतो आम्ही इथं मेडिकलमध्ये.
ठीक आहे ठीक आहे.
चालता मग सरपंच साहेब, आता आता किती चार वाजले, अं, साडेपाच सहा वाजेपर्यंत आपण घरी पोहोचून जातो. हो शांताराम भाऊ, चला ना आता. काय म्हणलं तर दोन घंटे चालायच लागते आपल्याला गाडीनं. अं, एखाद्या ठिकाणी म्हणून थांबा लागन, त्या नाश्ता करावा लागन, निघून जा लागन मग. ठीक आहे सरपंच साहेब, न उद्या म्हणलं सकाळीच दहाच्या पहिलं शिवलालचं ऑपरेशन आहे, हा तर आपल्याला साडेनऊ वाजता इथं टच व्हावं लागते म्हणलं मेडिकलमध्ये. हो काका शांताराम भाऊ, साडेनऊ वाजेपर्यंत इथं टच होऊन जातो ना आपण शिवलालच्या ऑपरेशनच्या पहिलं. हा चला लवकर. ठीक आहे ठीक आहे, चला.